सत्य आम्हा मनी नव्हे गाबाळाचे धनी, ऐसे जाणारे सकळ भरा शुद्ध टाकामळ, देतो तीक्ष्ण उत्तरे पुढे व्हावयासी बरे, तुका म्हणे बरे घडे देशोदेशी चाले कोडे. तुकोबारायांनी दिलेली सत्याग्रहाची ही भूमिका म्हणजे दुसरं तिसरं काही नाही तर हाच महाराष्ट्राचा खरा स्वभाव आहे. तो स्वभाव आत्मसात करणं तसं महाकठीण काम आणि त्याला घेऊन आयुष्य मार्गक्रमण करणं त्याहून महाकठीण काम. म्हणून तुकोबारायांनंतर सत्याग्रहाची पालखी येऊन थांबली ती थेट क्रांतिसूर्य फुल्यांच्या दारातच. फुले बाबांनी साऊमाईनं देखील हा वसा अविरतपणे पुढे नेला. महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला सत्यशोधक बनवलं. सत्याचा शोध विवेकनिष्ठ आणि नैतिक भूमिकेने सामुदायिक पातळीवरून करणाऱ्या प्रत्येकास म्हणूनच सत्यशोधक म्हटलं जाऊ लागलं. दोस्तो, तुम्हाला एक सांगतो, कदाचित ते तुम्हाला पटणार नाही, पण हे त्रिकालबाधित सत्य आहे. खोटी माणसं, जुलमी व्यवस्था ही खऱ्या माणसांना आणि सत्याचा आग्रह धरणाऱ्यांना सर्वात जास्त घाबरते. पैसे खाणाऱ्या लोकांना, खोटं वर्तन करणाऱ्या लोकांना किंवा समूहाला, गुन्हे करणाऱ्या या टोळीला, गुन्हेगार टोळीला, व्याज खाणाऱ्या जमातीला सिस्टम कधीच घाबरत नाही. ती घाबरते फक्त स्वच्छ चारित्र्य आणि निडरपणा असलेल्या प्रत्येक सत्यशोधकाला. ही व्यवस्था घाबरते फक्त आणि फक्त सत्यशोधकांना, सत्याचा आग्रह धरणाऱ्यांना. आणि म्हणून पंच्याण्णव वर्षाच्या बाबा आढावांनी जेव्हा क्रांतिसूर्य ज्योतिबांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून आत्मक्लेश आंदोलन सुरू केलं ना, तेव्हा राज्यभरात एकच खळबळ उडाली. काय होतं आंदोलन, तर मी सांगतो. आंदोलन फार काही विशेष नव्हतं. फुलेवाड्याच्या प्रवेशापाशी असलेल्या उजव्या कोपऱ्यात तीन चार सतरंज्या आणि मोजून सहा खुर्च्या आणि बाजूला जे वडाचं झाड आहे ना, त्या वडाच्या पारंब्यावर लागलेल्या दोन तीन हॅलोजन लाईट्स. ना तिथे कोणता मीडिया होता, ना पी आर एजन्सी होत्या, ना मॅनेजमेंट एजन्सी होत्या, ना कोणत्या सेलिब्रिटी होते. आंदोलनाला कोण बसलं होतं तर बाबा आढाव, उल्काताई महाजन आणि त्यांचे मोजके कार्यकर्ते, पंधरा वीस कार्यकर्ते जे आपल्याला सातत्याने चळवळींच्या एकूण आंदोलनांमध्ये दिसत असतात. कोणत्याही प्रकारची बॅनरबाजी नव्हती, फक्त एक पोस्टर होतं आणि त्यावर लिहिलेलं होतं आत्मक्लेश आंदोलन. बरं, आंदोलनाला गर्दी किती तर जेमतेम पंधरा ते वीस लोकांची. तरी आंदोलन सुरू झाल्यानंतर राज्यातल्या एकूण एका राजकीय नेत्याला त्या आंदोलनस्थळी जावं लागलं, भेट द्यावी लागली, बाबांशी संवाद करावा लागला. भाजपाच्या I T सेलला नवीन मिशन, नवीन टार्गेट मिळाल्यासारखं सोशल मीडियावर कॅम्पेनिंग करावं लागलं. खरंच कोण इतका ताकदवर माणूस आहे हा बाबा आढाव? हा प्रश्न साहजिकच नव्वद नंतर जन्माला आलेल्या आणि आता तीशी पस्तीशीत असलेल्या तरुण वर्गाला पडलेला आहे. आणि हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठीच आहे की कोण आहेत बाबा आढाव, ज्या माणसानं काही न बोलता पुण्याच्या फुलेवाड्याच्या गल्लीतून थेट दिल्लीपर्यंत सर्वांची झोप उडवून दिली आहे आणि तेही फक्त एका तीन दिवसीय आंदोलनाच्या माध्यमातून. जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी वैभव छाया, तुम्ही पाहतात Vaibhav Chhaya Talks. खूप खूप स्वागत तुमचं. व्हिडिओ पहा, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. विषयाला सुरुवात करूयात.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभाच्या निवडणुकीत महायुतीला अपेक्षेपेक्षाही खूप जास्त यश मिळालं. ते यश इतकं मोठं होतं की लोकही त्या यशावर शंका घेऊ लागले. ठिकठिकाणच्या मतमोजणी दरम्यान झालेले मतदान आणि मोजले गेलेलं मतदान या आकड्यात तफावत आढळली. मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच नंतर अचानकपणे मतदानाचा टक्का कसा वाढला याचं समाधानकारक उत्तर देखील निवडणूक आयोगाने दिलं नाही. इतकंच काय तर मतदानाच्या दिवशी स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या ई व्ही एमचं जे C C T V footage होतं ना, ते देखील इलेक्शन कमिशनकडे नसल्याचं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा मात्र लोकांकडून खूप तीव्र नाराजी व्यक्त व्हायला लागली आणि ई व्ही एममध्ये मोठा घोळ असल्याचा आरोप लोकांकडून जाहीरपणे बोलला जाऊ लागला. तर दुसऱ्या बाजूला सध्या राज्यात सत्ता स्थापनेचा अभूतपूर्व घोळ सुरू आहे. बघा, अगदी थम्पिंग मेजॉरिटी असतानाही अजून महाराष्ट्रात सत्ता स्थापना झालेली नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अजून ठरलेला नाही. तो ठरावा यासाठी भाजप आणि शिंदेची शिवसेना हे दोन्ही पक्ष एकमेकांना ब्लॅक ब्लॅकमेलिंग करत आहेत. अशाच प्रकारची ब्लॅकमेलिंग त्या दोघांनी निवडणुकीच्या आधी करून जनतेला वेठीस धरल्याचा आरोप करून बाबा आढावांनी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी आंदोलन पुकारलं. या आंदोलनासंदर्भात बोलताना बाबा आढावांची भूमिका अतिशय स्पष्ट होती. ती त्यांनी त्या दिवशीच, आंदोलनाच्या दिवशीच सांगितली होती. ती तुमच्यासमोर इथे सादर करतो. एकोणीसशे बावन्न पासून सगळ्या निवडणुकांमध्ये माझा सक्रिय सहभाग असून अशा प्रकारच्या निवडणुका मी कधीही पाहिलेल्या नव्हत्या. मतं घेण्यासाठी या निवडणुकीमध्ये पैशांचा भरघोस वापर करण्यात आलाय. पंधराशे रुपयांमुळे जे जनतेचे मूळ प्रश्न आहेत, मूळ समस्या आहेत ते बाजूला पडले. विधानसभा निवडणुकीत लोकशाहीचं वस्त्रहरण करण्यात आलं. ईव्हीएम आणि पैशांच्या वापरामुळे हा निकाल आलेला आहे. हे धक्कादायक निकाल पाहून मला खरंच खंत वाटली. मला स्वस्थ बसता आलं नाही, त्यामुळे मी हे आंदोलन जाहीर करतोय. यासोबतच बाबा आढाव यांनी हे आंदोलन गौतम अदानी यांच्यावर कारवाई का झाली नाही, अदानीच्या विरोधात संसदेमध्ये का बोलू दिलं जात नाही, असे सवाल सुद्धा या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांनी केलेत. वयाची सबब न बाळगता मी तुरुंगात सुद्धा जायला तयार आहे. लोकशाही वाचवण्यासाठी या वयात काहीतरी करावंसं वाटलं, त्यामुळे आंदोलन सुरू केल्याचं बाबा आढाव यांनी मला त्यावेळेस सांगितलं होतं. डॉक्टर बाबा आढाव म्हणजे सतत चळवळीत असलेलं एक महान सत्यशोधक व्यक्तिमत्व आहे. कष्टकऱ्यांचे नेते हीच बाबांची ओळख बनलेली आहे मागच्या साडेसात दशकांपासून. एका बाजूला कष्टकऱ्यांच्या घामाला न्याय मिळवून देण्यासाठी, तसंच माणूस म्हणून कष्टकऱ्यांना सन्मान मिळवून देण्यासाठी, तर दुसऱ्या बाजूला सत्यशोधक विचार समाजात रुजवण्यासाठी बाबा वयाच्या नव्वदीतही सक्रिय असतात. आज त्यांनी वयाची चौऱ्याण्णव वर्ष पूर्ण केलेली असतानाही ते आपल्याला आत्मक्लेश आंदोलनात अग्रभागीच दिसतात. बाबांच्या आंदोलनाचा इतिहास तसा खूप मोठा आणि व्यापक आहे. कष्टकऱ्यांच्या सामाजिक सुरक्षेचे गाऱ्हाणे संसदेसमोर मांडण्यासाठी त्यांनी महाड ते दिल्ली अशी सायकल यात्रा काढलेली होती. झोपडपट्ट्या हटवल्या जाऊ नयेत यासाठी त्यांचा लढा असेल किंवा मराठवाडा विद्यापीठ आंदोलनासाठीचं त्यांचं योगदान असेल किंवा एक गाव एक पाणवठा बनावा यासाठीचा त्यांचा संघर्षमय लढा, धरणग्रस्तांचं न्याय्य पुनर्वसन होण्यासाठीचं त्यांचं आंदोलन लढणं असेल, म्हणून बाबा सातत्याने शेतकरी, कष्टकरी यांच्यासोबत संघर्ष करत आलेले आहेत. भेटणाऱ्या प्रत्येकाला सोनचाफ्याची ताजी फुलं देऊन स्वागत करणाऱ्या बाबांचं वय आताशा चेहऱ्यावर दिसू लागलंय. त्यांचा चेहरा सतत उन्हातान्हात फिरणाऱ्या माणसाचा असतो तसा दिसतो. त्यावर तुकतुकीचा लवलेश नाही. केस पांढरे, मागे वळवलेले, बहुतेक वेळा ते विस्कटलेले. अंगात फिकट रंगाचा खादीचा झब्बा. बोलताना आवाज चढेल तसे त्यांचे हातवारेही वाढतात. संभाषण कधी समजावणीचं असतं तर कधी वयाचा अधिकार दर्शवणारं. बाबा मोर्चात असोत की संघटनेच्या कार्यालयात, रूप त्यांचं असंच. मोर्चा असेल तर आधीचा मार्ग ठरलेला असतो. शिष्टमंडळात कोण कोण असेल याची यादी तयार असते. मनात मुद्द्यांची जुळवाजुळव त्यांची एकदम पक्की असते. राष्ट्रसेवा दलाच्या बिनभिंतीच्या शाळेतून संस्कारित होऊन रचना, प्रबोधन आणि संघर्ष अशा सर्व क्षेत्रात लक्षवेधी काम करून दाखवणारे अनेक कार्यकर्ते महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात सापडतील. अशा सर्वांच्या अग्रभागी आवर्जून डॉक्टर बाबा आढाव यांचंच नाव अभिमानानं घेता येईल. बाबांनी उभ्या केलेल्या अनेक संघटनांपैकी हमाल पंचायत कष्टाची भाकर हा एक प्रयोगसुद्धा अनेक अंगांनी वैशिष्ट्यपूर्ण आहे. मागील पन्नास वर्षे कष्टकऱ्यांनी कष्टकऱ्यांची भूक भागवण्यासाठी चालवलेला हा प्रकल्प विदेशी संस्थांची अथवा देशी कंपन्यांच्या सी एस आर फंडांची आर्थिक मदत घेत नाही. रेशन धान्याव्यतिरिक्त सरकारची कुठलीही मदत या प्रकल्पाला नाही. कष्टकऱ्यांच्या मधल्या चिकाटीला, प्रामाणिकपणाला आणि सहकार्याच्या भावनेला जागवत त्याचबरोबर त्यांच्या कार्यक्षमतेला प्रोत्साहन देत हा प्रकल्प ज्या यशस्वीपणे गेली पन्नास वर्ष राबवला जातोय ना, तो म्हणजे बाबांच्या मधल्या उत्कृष्ट संघटन कौशल्याचा नमुना आहे. हा प्रकल्प जसा कष्टकऱ्यांची भूक सन्मानाने भागवण्याचं काम करतो, तसाच तो अनेक कष्टकरी महिलांना रोजगार देण्याचं देखील काम करतो. रिक्षा पंचायत, टेम्पो पंचायत, अपंग कष्टकरी पंचायत, कागद काच पत्रा कष्टकरी पंचायत, हमाल मापाडी महामंडळ अशा अनेक संघटना बाबांनी उभ्या केल्या, चालवल्या आणि त्या माध्यमातून सर्वांचे प्रश्न, समस्या यशस्वीरित्या सोडवले. एक गाव एक पाणवठा, मत मिळाले पद कुठाय, मनुपुतळा हटाव अशा अनेक सामाजिक संस्थेच्या मोहिमा बाबांनी यशस्वीपणे राबवल्या. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात महाराष्ट्रातील सामाजिक आर्थिक विषमतेच्या विरोधात संघर्ष करणाऱ्या सर्व गटांना व नेत्यांना एकत्र आणणाऱ्या विषमता निर्मूलन परिषदेच्या मंचाचे समर्थ नेतृत्व बाबांनी केले. बाबांनी केवळ सत्यशोधक इतिहास पुढे आणलेला नाही, तर चळवळीच्या कार्यक्रमात छोट्या मोठ्या कृतीद्वारे तो रुजवण्याचा त्यांचा सतत प्रयत्न राहिलेला आहे. प्रत्येक कार्यक्रमात सत्य सर्वांचे आधी घर हा महात्मा फुलेंचा अखंड प्रार्थना म्हणून सामुदायिकरित्या म्हणून घेण्याचा आग्रह असेल, कार्यक्रमात प्रमुख पाहुण्यांच्या सत्काराआधी वयाने ज्येष्ठ असलेल्या एका कष्टकरी स्त्रीचा व पुरुषाचा सत्कार आधी करणं असेल, किंवा वर्षभरात दारू सोडल्याचा निर्धार कसोशीनं पाळलेल्या कष्टकरी पुरुषाच्या हातूनच पुढच्या वर्षीची बाबासाहेबांच्या जयंती दिनी बाबासाहेबांना हार घातला जाईल असा संकल्प देणे, अशा छोट्या मोठ्या कृतींमधून समतेचा आणि विवेकाचा सत्यशोधक विचार रुजवण्यासाठी बाबा हे कायम आग्रही राहिलेले आहेत. संक्षिप्त आढावा घ्यायचा झालाच तर एक गाव एक पाणवठा, एक गाव एक मसणवटा, सामाजिक कृतज्ञता निधी, हमाल पंचायत, कष्टाची भाकर, कागद काच पत्रा पंचायत, रिक्षा पंचायत, धरणग्रस्तांच्या पुनर्वसनाची चळवळ, भटक्यांची चळवळ, देवदासी मुक्ती चळवळ, मनुपुतळा हटाव चळवळ, राष्ट्रीय एकात्मता चळवळ, विषमता निर्मूलन शिबिरे, हरिनाम सप्ताह विरोधी आंदोलन, दुष्काळ निर्मूलन परिषदा, माहिती अधिकार कायदा, आळंदी पंढरपूर वारीतील दिंड्यांमधील जाती विषमता मिटवण्याचं आंदोलन, महिला विडी कामगार आंदोलन, परितक्त्या, अपंग, असुरक्षित, अंगमेहनती, कष्टकरी, हमाल मापाडी, मातेरे गोळा करणारे, रिक्षा टेम्पो चालक, चाळणा कामगार, बांधकाम मजूर, पथारी व्यावसायिक आदीसाठींची त्यांची आंदोलनं, असा खूप मोठा प्रवास आहे बाबा आढावांचा. ही अशी सत्यशोधक माणसं ज्यांनी देशातल्या निवडणूक प्रक्रियेत एकोणीसशे बावन्न सालापासून आपला सक्रिय सहभाग नोंदवलेला आहे. या देशातल्या प्रजासत्ताकाला अबाधित ठेवण्यासाठी कृतिशील सत्याग्रह पुकारलेला आहे. आणि अशा माणसांसमोर जेव्हा निवडणूक प्रक्रियेत आम्हा पैशांचा वापर होतो, भारताच्या प्रजासत्ताकाची, लोकशाहीची क्रूर कुचेष्टा करण्यात येते, तेव्हा त्यांना दुःख झाल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणूनच बाबा आढावांनी थेट या सिस्टमवरच निशाणा साधत आंदोलन उभं केलं. मी स्वतः वैयक्तिक तिथं भेट दिली तेव्हा तिथं रोहित पवार बाबांसोबत संवाद करत होते. थोड्या वेळानं तिथं चंद्रकांत पाटील आले. त्यांनी फुले बाबांना अभिवादन केलं आणि बाबांकडे पाहूनही न पाहिल्यासारखं केलं आणि तिथनं निघून गेले. त्यांनी किमान भेट घ्यायला पाहिजे होती, बाबांशी संवाद करायला पाहिजे होता. माध्यमही तिथे उपस्थित होती. ते फक्त दिवसभर तिथे येणाऱ्या सेलिब्रिटीज आणि राजकारण्यांना कव्हर करण्यासाठी होते, कारण आंदोलनाच्या सुरुवातीचे दोन दिवस त्यांनी नीट कव्हर केले नाहीत. ज्यांनी केलं ते आंदोलन कव्हर, ते अतिशय सदोष पद्धतीनं, सदोष वृत्तीनं कव्हर केलेलं होतं. आधी शरद पवार, त्यानंतर अजित पवार, मग उद्धव ठाकरे अशा बड्या नेत्यांनी बाबा आढावांच्या या आंदोलनाला भेट देत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. शरद पवारांच्या नंतर लगेचच अजित पवारांनी सुद्धा बाबा आढावांशी भेट घेतली होती आणि त्यांना आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. आता ही विनंती करताना अजित पवारांनी तुमचं आंदोलन दडपलं जाणार नाही असा शब्द दिला, तोही बाबा आढावांना. उद्धव ठाकरेंनी आम्ही तुमचं आंदोलन राज्यभरामध्ये पसरू, पण तुर्तास तुम्ही आंदोलन मागे घ्या अशी विनंती बाबा आढावांना केली. पण बाबांच्या या आंदोलनानं ना आपल्याला थेट आरसा दाखवला. या आंदोलनानिमित्त माझे तीनच प्रश्न आहेत, ते मी तुम्हाला विचारतोय, तुमच्यासमोर ठेवतोय, म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच ते तीन प्रश्न आहेत. पहिला, की निवडणूक प्रक्रियेत भ्रष्टाचार होतोय म्हणून बाबा आढावांना या वयातही आंदोलनासाठी उतरावं लागलं.
का? कारण प्रगतिशील चळवळीत नेतृत्वाची सूत्र ज्यांच्या हाती आहेत त्या लोकांकडे बाबांनी एवढी क्रेडिबिलिटी नाहीये म्हणूनच ना? का म्हणून त्यांना अजूनही या वयात लढावं लागतंय? हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, बाबांच्या आंदोलनासाठी पाठिंबा द्यायला शरद पवार साहेबांना स्वतः यावं लागलं, पण इतर तरुण राजकीय नेत्यांना किंवा त्यांच्या पी आर सांभाळणाऱ्या एजन्सीजना या आंदोलनाचं कॅपिटलायझेशन करून घेतलं पाहिजे हा सल्ला आपापल्या मालकांना का द्यावासा वाटला नाही? आणि तिसरा प्रश्न की तरुण आमदार विरोधकांना अजूनही महाराष्ट्राचं समाजकारण समजलेलं नाहीये का? ते इतके इग्नोरंट आणि इतके ॲरोगंट असल्यासारखे का वागतात? या तीन प्रश्नातच उत्तर दडलेलं आहे आजच्या महाराष्ट्राच्या अधोगतीचं आणि बाबांना आंदोलन का करावं लागलंय या प्रश्नाचं. पण डॉक्टर बाबा आढाव हे कोण आहेत याचा अजिबात आढावा घेण्याची कुवत नसलेले जे ट्रोलर्स आहेत किंवा I T सेलचे जे पेडभक्त आहेत ना, हे समजून घेण्यापलीकडचे आहेत. बाबांची सर्वच सार्वजनिक कामं ही अशीच प्रश्नांच्या तळाशी जाणारी, दुर्लक्षित आणि शोषित समूहांची वेदना वेशीवर टांगणारी असतात. शोषित समाजाची वेदना दूर करण्याचं काम समाजाच्या दयाभावाच्या आधारे होऊ नये, तर ज्यांचा प्रश्न आहे त्या कष्टकऱ्यांच्या स्वाभिमान जागवत त्यांच्या संघटित दबावातूनच माणूस म्हणून जगण्याचा त्यांचा अधिकार त्यांना मिळाला पाहिजे, हा त्यांचा कायम आग्रह राहिलेला आहे आणि तो कायम राहीलही. त्यांच्या कामातल्या या सच्चेपणामुळेच बाबांच्या भूमिका मान्य नसणारे त्यांचे विरोधकसुद्धा त्यांच्याबद्दलचा आदरभाव आपल्या मनातून कमी होऊ देत नाही. जाता जाता इतकंच सांगतो की निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर शरद पवारांपासून सर्वांनीच एक नवीन प्रबोधन झालेली पिढी घडवण्या वाचून आपल्याकडे दुसरा मार्ग नाही हे स्पष्टपणे सांगितलं. तुम्हाला म्हणून सांगतो, बाबा आढावांनी सुरू केलेल्या विषमता निर्मूलन शिबिरांमुळेच महाराष्ट्रात कार्यकर्त्यांची मोठी पिढी घडली होती. असो, ज्यांना कुणाला वाटतंय की बाबा आढावांना कुणीतरी किंवा शरद पवारांनीच अण्णा हजारेसारखं आणून बसवले, तर लक्षात घ्या, सत्यशोधकांना विकत घेता येईल इतकी मोठी संपत्ती अजून तरी कुणी कमावलेली नाही, महाराष्ट्रात तरी कमावलेली नाही. आणि म्हणून बाबा आढाव अगदी शरद पवारांसारख्या मोठ्या नेत्यालाही तोंडावर तुम्ही अदानीची पाठराखण करता म्हणून तुम्हाला मी भांडवलवादी म्हणतो असं म्हणायलाही ते जराही कचरत नाहीत, हे सगळ्यांनी लक्षात असू द्या. खरं तर बाबा आढाव खऱ्या अर्थानं महाराष्ट्रभूषण आहेत, पण तो पुरस्कार त्यांना कधीच मिळणार नाही हेही सत्य आहे. असो, इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, सर्वांना शेअर करा आणि या व्हिडिओसाठी सुभाष वारे यांच्या लेखातील काही भागाचा आधार घेण्यात आलेला आहे, त्यांचाही मी आभार व्यक्त करतो. बाबा आढावांच्या निमित्ताने इथे पुन्हा सगळ्यांना एक नम्र आवाहन करतो. भारतीय लोकशाही, भारतीय संविधान, भारतीय निवडणूक प्रक्रिया वाचवण्यासाठी जे जे कोणी आंदोलन करतायत त्यांच्या बाजूने उभं राहणं एक भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे. निवडणुका लागल्या महायुती सत्तेत आली म्हणून आपलं काम संपत नाही. जे कोणी सत्तेत असतील त्यांच्या विरोधात उभं राहणं हे पत्रकाराचं आणि सजग नागरिकाचं कर्तव्य असतं. ते कर्तव्य आपण आजन्म पार पाडत राहू. भेटूयात नवीन विषयासह, नवीन मुद्द्यासह. भारतीय लोकशाही अशीच सदृढ करत राहूयात. भारतीय संविधान असंच चिरायू ठेवूयात. Thank you. जय भीम. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये.